या जनआशीर्वाद यात्रेच्या निमित्तानं 2009 ते 2020 हा 11 वर्षाचा काळ त्या ठिकाणी नानांचा जवळून त्या ठिकाणी आपण कार्यकाळ बघितला आणि त्यानंतर झालेल्या पोटनिवडणुकीच्या नंतर या 3.5 3.75 वर्षाचा देखील कार्यकाळ आपण जवळून बघितला, अनुभवला. आणि म्हणून या दोन्ही कार्यकाळाची तुलना करायची आणि प्रत्येक गावागावापर्यंत जाऊन त्या ठिकाणी आपली भूमिका मांडायची, यासाठी जन आशीर्वाद यात्रेच्या निमित्तानं मी आपल्यासमोर बंधून उभा आहे. कारण नानांच्या भाषणात आपण प्रत्येक वेळी त्या ठिकाणी ऐकलंय, जे गाव करेल ते राव कधीच त्या ठिकाणी करणार नाही. आणि म्हणून गावातल्या वडीलधाऱ्यांनी, तरुण सहकाऱ्यांनी एखादी गोष्ट करायची ठरवली तर ते काय होऊ शकते लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं आपण आपल्या आशीर्वाद रूपी मतदानातून त्या ठिकाणी दाखवून दिलं. आणि म्हणून ती भूमिका मांडत असताना आज या अगोदरच्या जवळजवळ त्या ठिकाणी 51 गावात आणि हे 52वं गाव आहे जिथे गाव भेटीच्या निमित्तानं मी आलोय. 51 गावात भेटीला गेल्यानंतर आज तालुक्यातले वडीलधारी शेतकरी असतील, माता भगिनी असतील, तरुण सहकारी असतील किंवा ग्रामपंचायतचे सरपंच, प्रमुख पदाधिकारी आज भेटून सध्याच्या चाललेल्या परिस्थितीबाबत सरकारच्या त्या ठिकाणी अडवणुकीची धोरणं असतील, शेतकऱ्यांच्या वरती, सर्वसामान्यांच्या वरती चाललेल्या अन्यायाचा पाडा एकीकडनं त्या ठिकाणी वाचताय. काल पाटकळ गावात त्या ठिकाणी मुक्कामाला होतो. पाटकळचे सरपंच आमचं सहकारी ऋतुराजने त्या ठिकाणी सांगितलं. मी आवर्जून त्यांना प्रश्न विचारला, असे जाईल त्या गावातल्या प्रमुख सरपंचांना मी त्या ठिकाणी प्रश्न विचारत होतो. कारण एकीकडं सध्याचे विद्यमान आमदार लोकप्रतिनिधी या मतदारसंघात गेले 3.5 3.75 वर्षात मी जवळजवळ 3000 कोटीचा निधी आणलाय म्हणून त्या ठिकाणी एकीकडे सांगताय. मी पाटकळच्या सरपंचाला विचारलं की 3000 कोटीतला आपल्या पाटकळला किती नेमका आलाय? त्यांनी त्यावेळी उत्तर दिलं की मी 2 वेळा गावचा सरपंच म्हणून सार्वजनिक काम घेऊन, कुठलंही माझं वैयक्तिक स्वार्थाचं काम नव्हतं, मी सार्वजनिक स्वरूपातलं काम घेऊन लोकप्रतिनिधीच्याकडे गेल्यानंतर लोकप्रतिनिधींनी सांगितलं, पहिलं गटात या, प्रवेश करा, काम करा, मगच तुम्हाला त्या ठिकाणी काम केलं जाईल, तुमचं काम त्या ठिकाणी ऐकलं जाईल. हीच भूमिका बंधून हुमनूर पासून या यात्रेला सुरुवात केली. जवळजवळ 20-25 त्या ठिकाणी सरपंचांनी याच अडचणी, याच तक्रारी त्या ठिकाणी सांगितल्या.
मग एखादी ग्रामपंचायत विचाराच्या विरोधातली असेल आणि लोकप्रतिनिधींच्याकडे गेल्यानंतर लोकप्रतिनिधींनी राजकारण, गट, तट, पक्ष, पार्टी हे कधीही बघायचं नसतं. हे आजपर्यंत आपल्या त्या ठिकाणी संस्कृती संस्काराचा त्या ठिकाणी भाग आहे बंधूंनो. आणि म्हणून मला या गणेशवाडी गावातल्या तमाम वडीलधारी आणि तरुण सहकार्याला या ठिकाणी प्रश्न विचारायचा आहे की 11 वर्षाचा नानांचा काळ देखील आपण जवळून बघितला. कुणी त्या ठिकाणी नानांच्या विचाराचा एखादा ग्रामपंचायतचा प्रमुख सरपंच असेल किंवा नानांच्या विचाराच्या विरोधातला एखादा सरपंच जरी निधी किंवा मदत मागायला गेल्यानंतर 11 वर्षाच्या काळात नानाने कधी सूड भावनेनं निधीच्या बाबतीत त्या ठिकाणी माझ्याकडे एक गटात प्रवेश कर, पक्षाचं काम कर, ही भूमिका कधीच ठेवली नाही. येईल त्या लोकातल्या येईल त्या माणसाला त्या ठिकाणी, कारण एखाद्या सरपंच जरी त्या ठिकाणी गाव पातळीला विरोध करत असला तर ते गावातले नागरिक माझे आहेत ही भूमिका मांडून त्या ठिकाणी नानांनी निधीच्या बाबतीत कधीच दुजाभाव केला नाही. आणि कुणी जर या ठिकाणी या manglveda तालुक्यात फिरत असताना आज 9वा दिवस आहे, आज 52वा त्या ठिकाणी बंधून तुमच्या गावात येतोय, 51 गावात आवाहन केलंय, आपल्याला देखील आवाहन करतो. अशा पद्धतीचं नानांच्याकडून कधी त्या ठिकाणी कुणी झालंय म्हणून सिद्ध केलं तर मी त्याचं म्हणेल ते ऐकण्याची भूमिका त्या ठिकाणी पार पाडायला तयार आहे. म्हणून एकीकडे 11 वर्षाचा तो काळ आणि एकीकडे सध्या चालू असलेला काळ, ह्या काळ जर त्या ठिकाणी थांबवायचा असेल आणि जर तुम्ही 3000 कोटीचा निधी आणला, एवढं जर तुमच्या सरकारमध्ये वजन असेल, तुमचा शब्द जर सरकार खाली पडू देत नसेल, तर मला तुमच्या माध्यमातून या विद्यमान लोकप्रतिनिधीला एक प्रश्न विचारायचा आहे, का मग आपला manglveda तालुका यावर्षी दुष्काळाच्या यादीमध्ये त्या ठिकाणी समाविष्ट झाला नाही, बसला नाही? जर तुमचं सरकार होतं, जर तुम्ही त्या ठिकाणी एवढा निधी आणला म्हणून सांगत जर चुकीचं सांगत असाल तर का मग यावर्षी manglveda तालुका दुष्काळाच्या यादीत बसला नाही? बंधूंनो, आपल्या मंगळवेढ्याच्या पलीकडचा जत तालुका, आमदार काँग्रेसचा आहे, सरकार भाजपचा आहे, तरी देखील तो तालुका दुष्काळाच्या यादीत बसतोय. सांगोला तालुका बसतोय, माढा बसतोय, मोहोळ बसतोय, पंढरपूरचा नदीकाठचा काही भाग त्या ठिकाणी मंडल त्यातली ती जर दुष्काळाच्या यादीत बसत असतील तर manglveda तालुका त्या ठिकाणी का तुम्ही बसवू शकला नाही? का लोकप्रतिनिधी आमदार म्हणून तुम्ही आमच्या तालुक्यासाठी एकदा देखील बोलला नाही? हा प्रश्न आणि जाब विचारायची जबाबदारी इथल्या सगळ्या वडीलधाऱ्यांच्यावरती बंधू त्या ठिकाणी आली. मग आपला तालुका जर दुष्काळाच्या यादीत बसला असता तर आपला काय त्या ठिकाणी मग फायदा किंवा शेतकऱ्याला मदत झाली असती? आज तुमचा कोणी मित्र परिवार पै पाहुणा ओळखीचा जरी त्या ठिकाणी जत सांगोला परिसरात असेल तर तुम्ही आता बसल्या बसल्या खिशातून मोबाईल काढून फोनद्वारे विचारू शकता की त्या ठिकाणच्या शेतकऱ्याला सरसकट गावांना त्या ठिकाणी जे 7-12 धारक शेतकरी आहेत त्यांच्या पीक पाण्यावरती फळबागायत लागवडीचं त्या ठिकाणी नोंद आहे, त्यांना 30,000 रुपयाची हेक्टरी मदत त्या तालुक्यातल्या शेतकऱ्यांना त्या ठिकाणी खात्यावरती जमा झाली आहे, मिळाली आहे. आणि जिरायत असणाऱ्या शेतकऱ्यांना 13,000 रुपयाची मदत बंधू त्या ठिकाणी तिथल्या सर्वसामान्य शेतकऱ्याला मिळाली. त्या भागातल्या शेतकऱ्यांच्या, नागरिकांच्या, मुला मुलींच्या शिक्षणामध्ये फी मध्ये जर त्या ठिकाणी सवलत तिथं मिळत असेल तर या ठिकाणी कोणती सवलत या भागातल्या तालुक्यातल्या आपल्या त्या ठिकाणी शेतकऱ्यांच्या मुला मुलींना त्या ठिकाणी सवलत मिळाली नाही. त्या भागातल्या शेतकऱ्यांसाठी, नागरिकांच्यासाठी ग्रामपंचायतला पिण्याच्या पाण्याचे टँकर सरकारच्याकडून जर मोफत दिले जात असतील तर का मग आपल्या तालुक्यामध्ये त्या ठिकाणी या सर्वसामान्य शेतकऱ्याला त्या ठिकाणी मदत मिळाली नाही? म्हणून हे आमदार त्या ठिकाणी आपला तालुका बसवू शकले असते का? तर होय, बसवू शकले असते. मी उदाहरणासहित तुम्हाला बंधूंनो सांगतो, 2014ला म्हणजे 10 वर्षापूर्वी असाच आपला manglveda तालुका दुष्काळाच्या यादीतून वगळण्याचं काम झालं होतं. त्यावेळी आमदार म्हणून काम करत होते भारत नाना आणि या राज्याचे मुख्यमंत्री होते मुख्यमंत्री पृथ्वीराज बाबा चव्हाण. ताबडतोबपणे वगळलाय म्हणल्यावर समजल्यानंतर पृथ्वीराज बाबांच्याकडे जाऊन जोपर्यंत माझा manglveda तालुका दुष्काळाच्या यादीत तुम्ही समावेश करत नाही तोपर्यंत मी माघारी मंगळवेढ्याला जाणार नाही, भूमिका मांडून ठाण मांडून तिथं बसल्यानंतर एका संपूर्ण महाराष्ट्र राज्याचा एका तालुक्यासाठीचा स्वतंत्र GR काढायला भाग पाडणारा आपल्या शेतकऱ्याचा हक्काचा आमदार असल्यानंतर करू शकतो हे 10 वर्षापूर्वी नानांनी त्यांच्या कामाच्या पद्धतीतून कामातून त्या ठिकाणी बंधूंना दाखवून दिलं. मग का सध्याच्या विद्यमान लोकप्रतिनिधीला सरकार तुमचं आहे, सगळ्या गोष्टी तुमच्या होत्या, तर आपला तालुका त्या ठिकाणी साधा दुष्काळाच्या यादीत बसवता आला नाही. आज काय परिस्थिती आहे या भागातल्या शेतकऱ्यांच्या पीक विम्याची? पीक विमा किती लोकांना या तालुक्यातल्या शेतकऱ्यांना मिळाला? पीक विमा तर मिळालाच नाही, पण पीक विम्याच्या नावाखाली या सरकारचे अनेक एजंट गावोगाव जाऊन शेतकऱ्यांना उलट त्या ठिकाणी 500-1000 रुपये वाटेल ते पैसे त्या ठिकाणी एकीकडे लुबाडण्याचं काम करत असतील आणि लोकप्रतिनिधी मूग गिळून जर गप्प बसत असतील तर लोकप्रतिनिधी कोणासाठी काम करतो हे आपल्याला त्या ठिकाणी जाब विचारला पाहिजे. त्याचबरोबर आज सरकार शेतकऱ्यांच्या बाबतीत एकीकडे फसवत आहे, लोकप्रतिनिधींनी देखील त्या ठिकाणी फसवण्याची भूमिका पार पाडत असताना आज गारपीट आपल्या भागात झाली, 1 रुपयाची मदत या भागातल्या शेतकऱ्याला झाली नाही. वादळी वाऱ्याने या गणेशवाडी असेल किंवा परिसरात अनेकांची घरं त्या ठिकाणी उद्ध्वस्त झाली, घरावरचे पत्रे उडून गेले, दारातली मुकी जनावर त्या ठिकाणी मृत्युमुखी पडली.
फक्त पंचनामे करायची नाटकं त्या ठिकाणी झाली. किती लोकांना मदत मिळाली हे आज एक जण देखील समोर येऊन त्या ठिकाणी सांगायला तयार नाही. मग शेतकऱ्याची जर अशी अवस्था असेल तर शेतीला जोडधंदा म्हणून त्या ठिकाणी आपण जो दुग्ध व्यवसाय करतो, पशुपालक त्या ठिकाणी आज गणेशवाडीतल्या प्रत्येक कुटुंबात शेतात त्या ठिकाणी आपल्या घराच्या समोर जी मुखी जनावर पोटच्या मुलाबाळाप्रमाणे आपण संगोपतोय, जोपासतोय, कारण शेतीला हा जोडधंदा आज ना उद्या दराचा त्या ठिकाणी दुधाचा दर वाढेल आणि माझ्या प्रपंचाला हातभार लागेल या भावनेनं त्या ठिकाणी डबल डबल किमतीनं त्या ठिकाणी गायीची असेल म्हशीची खरेदी त्या ठिकाणी झाली. मात्र आजची परिस्थिती जर बघितली तर 2 रुपये दर वाढायचा तर सोडा, पण त्या ठिकाणी प्रत्येक आठवड्याला पंधरवाड्याला 2 रुपये, 3 रुपये, 4 रुपये दर कमी होताना दिसतोय. यावर मात्र सरकार आणि सरकारचे हे लोकप्रतिनिधी कुणी बोलायला बंधूंनो त्या ठिकाणी तयार नाही. या राज्याच्या दुग्ध विकास मंत्र्यांनी जानेवारी महिन्यात आपल्याला अनुदान, दुधाचं अनुदान देतो म्हणून सांगितलं होतं. आज सप्टेंबरची 22 तारीख आहे, सप्टेंबर महिना संपत आला, बरोबर जवळजवळ वर्षाभरचा 9 महिने त्या ठिकाणी संपत आले. पण आमच्या शेतकऱ्याची सर्वसामान्यांची तुम्ही जी चेष्टा लावली आहे त्या नक्कीच शेतकरी तिथं त्या ठिकाणी भविष्य काळात तुमची जागा त्या ठिकाणी दाखवून देईल. मग जानेवारी महिन्यापासून दुग्ध विकास मंत्र्यांनी हे दिलेला शब्द जर पाळला नसेल तर या राज्याची 2 अधिवेशनं त्या ठिकाणी राज्यात पार पडली. का लोकप्रतिनिधी आमदार म्हणून एकदा देखील विधिमंडळात भवनामध्ये तुम्ही साधा प्रश्न इथल्या दुग्ध व्यवसाय पशुपालकांच्यासाठी विचारला नाही. कारण दुग्ध विकास मंत्री स्वतःच्या जिल्ह्यात अहिल्यानगरमध्ये तिथल्या शेतकऱ्याला अनुदान जर देऊ शकतात तर मग माझा सोलापूर जिल्हा का वंचित राखला, एकदा तरी प्रश्न त्या ठिकाणी उपस्थित करायला पाहिजे होता. पण त्यांना तुमचं त्या ठिकाणी काही देणं घेणं नाही. फक्त त्या रस्त्याची कामं घेऊन ठेकेदारी चालवून टक्केवारी मिळवणं एवढंच त्या ठिकाणी लोकप्रतिनिधींचं ध्येय आणि त्यांचं त्या ठिकाणी कामाची पद्धत आहे. इथला शेतकरी जगला काय, वाचला काय किंवा मेला काय याची त्याची कुणालाही त्यांना त्या ठिकाणी देणं घेणं नाही. आणि म्हणून ही परिस्थिती जर बदलायची असेल तर लोकसभेला 2014ला दिलेला खासदार, 19ला दिलेला खासदार ज्या पद्धतीनं चुकीचे काम करतोय, मौन व्रत एकीकडे धारण करतोय, मात्र आमचे प्रश्न त्या ठिकाणी मांडत नाहीत. म्हणून आपण जसं खड्यासारखी ती माणसं बाजूला सारली, हीच वेळ येणाऱ्या काळात भविष्य काळात त्या ठिकाणी आपल्याला राबवावी लागणार आहे. आज शेतकऱ्याला तुम्ही त्या ठिकाणी वाऱ्यावरती सरकार आणि सरकारच्या ह्या लोकप्रतिनिधींनी समाजाला देखील बंधून फसवण्याची भूमिका त्या ठिकाणी केली आहे.
आज मराठा समाज मनोज जरांगे साहेबांच्या नेतृत्वाखाली गेले 1.5 वर्षाहून अधिक काळ लढतोय, भांडतोय, रस्त्यावरती उतरतोय, उपोषणाला सामोरं जातोय, पण एकदाही त्या ठिकाणी तळमळीनं सरकार विचार करत नाही. मुंबईपर्यंत समाज आणि समाजाचा आमचा प्रमुख त्या ठिकाणी मुंबईपर्यंत जर जात असेल आणि राज्याचा मुख्यमंत्री येऊन त्यांची समाजाची आणि त्या प्रमुखाची जर दिशाभूल करत असेल तर का लोकप्रतिनिधी त्या ठिकाणी एकीकडं समाजाचं म्हणायचं आणि समाजाची भूमिका एकदाही लोक त्या ठिकाणी विधान भवनात मांडायची नाही. कारण भारताना लोकप्रतिनिधी होत असताना त्या दरम्यान त्यांचे भाषण तुम्ही बघा. मी भले त्या ठिकाणी बहुजन समाजाचं प्रतिनिधित्व जरी करत असलो तर ज्या समाजात जन्मलोय, लहानाचं मोठं झालोय, त्या समाजातल्या तरुण पिढीला, पुढच्या पिढीला जर न्याय मिळत नसेल तर मी माझ्या आमदारकीचा राजीनामा देखील द्यायला तयार आहे म्हणून त्या ठिकाणी देणारे एकीकडे लोकप्रतिनिधी आणि दुसरीकडे मनोज जरांगेंच्या वरती त्या ठिकाणी SIT चौकशी नेमा म्हणून ज्यावेळी गृहमंत्री बोलत होते त्यावेळी हेच विद्यमान लोकप्रतिनिधी पाठीमागे बसून बाकडं वाजवण्याचे काम एकीकडे त्या ठिकाणी करत होते. आणि म्हणून आज जे पोटात एक आणि ओटात एक करणारी माणसं उद्या 8, 10, 15 दिवसानंतर तुमच्याकडे आल्यानंतर तुम्ही जाब देखील त्या गोष्टीचा विचारला पाहिजे. कुणाकडे तो बाक वाजवताना व्हिडिओ नसेल तर आम्हाला मागा, आम्ही त्या ठिकाणी तुमच्यापर्यंत पोच करायची व्यवस्था करतो. मग तुम्ही तिथे एक भूमिका आणि तालुक्यात एक भूमिका त्या ठिकाणी का घेताय? आज धनगर समाज बांधवाची काय परिस्थिती आहे? तुम्ही रचा ड करून अनेकांचे प्रपंच उद्ध्वस्त केले. आज धनगर समाज बांधव त्या ठिकाणी ST प्रवर्गामध्ये आरक्षण मागतोय. उद्याच्या सोमवारला 2 आठवडे बंधूंनो त्या ठिकाणी पूर्ण होत आहेत. 6 जण पंढरपूरमध्ये टिळक स्मारकमध्ये, तुम्ही बघितलं नसेल तर बघा, वाचलं नसेल तर वाचा. 6 जण त्या ठिकाणी पंढरपूरमध्ये टिळक स्मारकमध्ये उपोषणाला बसले. जवळजवळ 14 ते 15 दिवस झालं, पण सरकारचा प्रतिनिधी येऊन ठोस असं आश्वासन द्यायला त्या ठिकाणी तयार नाही. लिंगायत समाजाबद्दल पण तीच तुमची वागणूक. मुस्लिम समाजाच्या बाबतीत देखील जातीपातीचं आमच्या मनात विष घालून त्यांच्यावरती देखील तुम्ही अन्याय अत्याचार करणार असाल. महामानव डॉक्टर बाबासाहेबांनी दिलेला घटना आणि संविधान बदलायची जर भाषा या सरकारच्या आणि सरकारच्या प्रतिनिधींची होत असेल तर सरकार नेमकं त्या ठिकाणी कुणासाठी काम करतंय आणि हे प्रतिनिधी कुणासाठी काम करतायत हे तपासण्याची वेळ आणि गरज बंधूंनो तुमच्यावरती या ठिकाणी आलेली आहे. आज एकीकडं 11 वर्षाच्या काळात या भागातल्या शेतकऱ्यांनी, मग गणेशवाडीतला कुठल्याही वाडी वस्तीवरच्या शेतकऱ्यांनी त्यांच्या शेतातला डीपी जरी जळाला तर नानांना फोन करून त्या ठिकाणी सांगितल्यावर नाना माझा या या गणेशवाडीतल्या अमुक अमक्या वाडी वस्तीवरचा डीपी जळाला सांगितल्यानंतर एक दिवसाच्या आत MSCBच्या गाडीत त्या ठिकाणी डीपी देण्याची भूमिका शेतकऱ्याचा विचार करणारा लोकप्रतिनिधी असल्यावर त्या ठिकाणी केली जाते. पण आज जर तुम्ही कोणता डीपी किंवा एखाद्या शेतकऱ्याने काम सांगितल्यावर गावातल्या प्रमुखाकडून त्याची पहिल्यांदा चौकशी केली जाते, तो काम करतोय का, करत नसेल तर त्याला हेलपाटे मारायला लावले जातात आणि मगच तपासून आमचं काम करा, काम करतो म्हटलं तरच त्या ठिकाणी काम केलं जातं. ही लोकप्रतिनिधीची भूमिका किंवा भावना असली नाही पाहिजे. ही बदलायची असेल तर लोकशाहीत दिलेला तुमच्या अधिकाराचा वापर तुम्हाला भविष्यात करावाच लागेल आणि जर नाही केलं तर भविष्य काळात या मतदारसंघात जिथं देवभूमी पांडुरंगाच्या स्पर्शानं झालेलं पंढरपूर आणि संतांच्या भूमीनं ओळखलं जाणारं manglveda, या देवभूमी आणि संतभूमीच्या पंढरपूर manglvedaमध्ये हुकुमशाहीला त्या ठिकाणी भविष्य काळात आमंत्रण द्यावं लागेल. आणि सर्वसामान्यांच्या वरती एखाद्याने लोकशाही पद्धतीनं गाव पातळीला एखादा विचार जरी प्रकट केला, विरोध जरी केला तर विरोधक त्या ठिकाणी पोलीस स्टेशनच्या माध्यमातून कुठल्या अधिकाऱ्याला सरकारला हाताशी धरून घावतोय का, सापडतोय का हेच बघण्याचं काम गेल्या 3.5 3.75 वर्षात केलंय. ते बदलण्यासाठी तुम्हाला एकजुटीने एकत्रित येणं बंधूंनो त्या ठिकाणी गरजेचं आहे. आज गावोगाव जाऊन लोकप्रतिनिधी काय सांगतायत की मी 24 गाव उपसा सिंचन योजना मी केली म्हणून त्या ठिकाणी सांगतायत. अरे तुम्ही जी केली म्हणून त्या ठिकाणी जर सांगत असाल तर तुम्ही गावोगाव एकदा येऊन तो त्या ठिकाणी GR दाखवा. त्या GR मध्ये देखील स्पष्ट उल्लेख आहे बंधूंनो की 2014च्या शासन मान्यतेनुसारच मंजुरी या योजनेला मंजुरी देण्यात येत आहे. 2014ला ज्यावेळी नाना त्या ठिकाणी भारत नाना या योजनेची मंजुरी घेण्यासाठी राज्यपालांच्याकडे 2-2 महिने त्या ठिकाणी आपला मतदारसंघ घरदार त्या ठिकाणी सोडून भांडत होते, लढत होते, त्यावेळी हीच माणसं, हेच लोकप्रतिनिधी गावोगाव जाऊन ही योजना फसवा फसवीची आहे, गंडवा गंडवीची आहे म्हणून सांगण्याचं काम एकीकडे त्या ठिकाणी करत होते. आणि म्हणून ही दुटप्पी भूमिका घेऊन येणारे लोक या उलट या योजनेमध्ये बंधूंनो त्या ठिकाणी त्या योजनेमध्ये नानांनी समाविष्ट केलेल्या अनेक गोष्टी वगळण्याचं काम आणि पाप त्या ठिकाणी या विद्यमान लोकप्रतिनिधींनी केलं. तुम्ही म्हणाल काय वगळलं, तर त्या योजनेमध्ये त्या ठिकाणी कॅनल मधून आपल्या मान नदीत पाणी सोडायचं आणि मान नदीत गुंजेगावच्या ठिकाणी बंधारा बांधायचा. बंधारा बॅरेज 60 कोटी रुपयेचा रकमेचा बंधारा त्या ठिकाणी होता आणि ते पाणी अडवून उपसा करून त्या ठिकाणी उपसा सिंचन योजनेतनं जवळजवळ हजारो हेक्टरला पाणी बंदिस्त पाईपलाईन त्या ठिकाणी या 24 गावातल्या शेतकऱ्यांच्या बांधावरून भागातून त्या ठिकाणी फिरवायचं. ही योजनेचं मूळ त्या ठिकाणी ध्येय असताना या विद्यमान लोकप्रतिनिधींनी स्वतः इंजिनियर आहेत, परंतु त्यांनी त्या ठिकाणी जी केलेली चूक बंधून तुमच्या समोर मांडतोय. त्यातला जो पाणी अडवायचा बॅरेज बंधाराच त्या वगळण्याचं काम आणि पाप एकीकडे केलं आणि तिथं काय केलंय माहित आहे?
5 एकराचं शेततळ त्या ठिकाणी पाडायचं आणि हे 2.2 TMC पाणी येणार त्या शेततळ्यात अडवायचं आणि मग तिथनं त्या ठिकाणी शेततळ्यातनं उपसा करून या 24 गावातल्या हजारो हेक्टरला पाणी द्यायचं. कुठल्याही तरुणांनी त्या ठिकाणी अभ्यास करावा, वडीलधारी शेतकऱ्यांनी अभ्यास करावा किंवा इंजिनियर असणाऱ्या या आमदारांनी देखील आम्हाला त्या ठिकाणी चर्चेला बोलवावं. समोर आम्ही त्या ठिकाणी खुलासा करू. 5 एकराच्या शेततळ्यातून हजारो हेक्टरला पाणी देण्यासाठी तेवढं त्या ठिकाणी तीही भविष्यात ही योजना त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं चालेल का? मग तुम्ही 60 कोटी रुपयेचा जो बंधारा बॅरेज ते का वगळलं? ते कुणी येऊन त्या ठिकाणी सांगायला तयार नाही. मात्र लोकसभेच्या निवडणुकीच्या पूर्वी तुमच्या मतदानासाठी त्या ठिकाणी योजना झाली आहे, टेंडर निघाले म्हणून गावोगाव घोंगडी बैठकीला फिरून त्या ठिकाणी सांगितलं. पण लोकसभा झाली, आज विधानसभेची आचारसंहिता 10-15 दिवसात कधी त्या ठिकाणी लागू शकते. पण त्या योजनेचे काय झालं एक शब्दाने त्या ठिकाणी कोण असतील तर ज्या पद्धतीनं तुम्ही 2009, 14, 19 आणि त्यानंतर नानांच्या नंतर झालेल्या पोटनिवडणुकीत ज्या पद्धतीनं इथल्या वडीलधारी मायबाप जनतेने 1,05,717 मतदार बंधू भगिनींनी त्या ठिकाणी आशीर्वाद देण्याची भूमिका व्यक्त केली. होय, त्या निवडणुकीत माझा 3600 मतांनी पराभव झाला, पण त्या पराभवाची जबाबदारी देखील निवडणुकीच्या निकालाच्या दुसऱ्या दिवशी येऊन त्या ठिकाणी उमेदवार या नात्यानं जबाबदारी स्वीकारली. पण माझ्या पराभवामध्ये अनेक तक्ती, अनेक शक्ती त्या ठिकाणी एकवटल्या होत्या. का तर नानांचा तुम्ही त्या ठिकाणी पराभव करू शकला नव्हता. नानांच्या नंतर या पोराचा जर पराभव आम्ही नाही केला तर त्या ठिकाणी ज्या पद्धतीनं नानांच्या पाठीमागं इथला वडीलधारी शेतकरी, माता भगिनी, कष्टकरी, तरुण सहकारी ज्या पद्धतीनं नानांच्या पाठीमागं होता, हे जर पोरग त्या ठिकाणी निवडून आलं तर भविष्यात त्या ठिकाणी यांच्या पाठीमागं राहील आणि आम्हाला कुणी विचारणार नाही. या सूड भावनेनं त्या ठिकाणी सूड भावनेनं अनेक शक्त्या ताकदी एकत्रित येऊन त्या ठिकाणी माझा बंधून 3600 मतांनी पराभव झाला. मात्र आज 3.5 3.75 वर्षानंतर त्याच शक्ती, त्याच ताकदी गावोगाव जाऊन भागाभागात, तालुक्यात तालुक्यात जर जाऊन सांगत असतील की आम्ही केलेल्या मदतीचा आम्हाला आज पश्चाताप होतोय आणि हात जोडून त्या गोष्टीच्या बाबतीत तुमची माफी जर मागत असतील तर नक्कीच 3.5 3.75 वर्षानंतर त्यांच्या वक्तव्यामुळं, त्यांच्या बोलण्यामुळं, सध्याच्या विद्यमान आमदारांच्या चुकीच्या कामकाजामुळे हे सिद्ध होतंय. आणि माझ्या 3.5 3.75 वर्षापूर्वीच्या पराभवाबरोबरच नैतिकतेनं तुमचा देखील पराभव झाला होता, हे आज तुमच्या बोलण्यानं त्या ठिकाणी सिद्ध होत आहे. आणि म्हणून ते तर त्यांची चूक दुरुस्त करतीलच, पण उमेदवार म्हणून देखील माझ्या काही जर चुका झाल्या असतील तर त्या कोर्टात घ्या एवढी त्यांना विनंती करायला मी आपल्या गावागावापर्यंत, भागाभागापर्यंत बदलून आलोय. म्हणून येत असताना जवळजवळ 13 दिवस त्या ठिकाणी या manglvedaतल्या 80 गावामध्ये आणि 4 दिवस त्या ठिकाणी पंढरपूरमध्ये मुक्काम करून 4 दिवसामध्ये तिथली 22 असे 102 गावामध्ये सलग 17 दिवस त्या ठिकाणी मुक्काम करून आज या जनयात्रेचा त्या ठिकाणी आशीर्वाद यात्रेचा 9वा दिवस आहे बंधूंनो. यापूर्वीचे 8 दिवस मग हुन्नूरच्या बिरोबाच्या मंदिरामध्ये पहिला मुक्काम झाला, सलगरमध्ये दुसरा, महालिंगरायाच्या मंदिरामध्ये त्या ठिकाणी हुलजंतीत तिसरा मुक्काम झाला, चौथा निंबोणीला, पाचवा त्या ठिकाणी रेड्याला, सहावा त्या ठिकाणी बोशाला, सातवा त्या दरम्यान नंदेश्वरला आणि रात्रीचा आठवा मुक्काम त्या ठिकाणी पाटकळला करून आज तुमचं गाव झाल्यानंतर लेंडवेची तळा आणि मुक्काम त्या ठिकाणी आंधळगावला. आणि यासाठी त्या ठिकाणी मुक्काम करतोय की वडीलधारी तर आशीर्वाद द्यायला त्या ठिकाणी पाठीशी आहेतच, पण मला आवर्जून इथल्या तरुण सहकाऱ्यांना आवाहन आणि विनंती करायची आहे, तुम्हाला एखादी गोष्ट मांडायची असेल, बोलायची असेल, भांडायची जरी माझ्या बाबतीत चुकीच्या बाबतीत असेल तर तो अधिकार नानांच्या काळापासून आपल्याला त्या ठिकाणी दिलेला आहे. तुम्ही भांडला बोलला म्हणून ना माझ्या वडिलांनी कधी मनामध्ये तिरस्कार, राग किंवा सूड भावना ठेवली कधीच त्या ठिकाणी ठेवली नाही. ना मी सुद्धा त्या ठिकाणी ती रागाची आणि तिरस्काराची भावना जरी एखादा कोणी त्या ठिकाणी मला भांडला बोलला तरी माझ्या मनामध्ये देखील ती असणार नाही. म्हणून इथं सार्वजनिक ठिकाणी जरी आपली कुठली सूचना असेल, म्हणणं असेल, ते आपल्याला सांगता जरी नाही आलं तर त्या ठिकाणी मुक्कामाच्या ठिकाणी तुम्ही येऊन बोलू शकता, भांडू शकता. त्यासाठी सलग ही 17 दिवस ही जनआशीर्वाद यात्रा बंधून चालणार आहे. आणि ही जनआशीर्वाद यात्रा चालण्यापूर्वी या आपल्या भागातल्या लोकांचा आशीर्वाद घ्यायचा ही भूमिका त्या ठिकाणी आहे. कारण लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं आपण कोणता निर्णय घ्यायचा, कोणती भूमिका घ्यायची हे नानांची शिकवण आहे. कोणतीही भूमिका घेण्याच्या अगोदर आपल्या प्रमुख वडीलधाऱ्याला, पदाधिकाऱ्याला विचारल्याशिवाय, विश्वासात घेतल्याशिवाय कोणताच निर्णय घ्यायचा नाही. म्हणून त्यांनी त्यांच्या आयुष्यातल्या लढवलेल्या त्या ठिकाणी या मतदारसंघातल्या तिन्ही निवडणुकीला जरी चिन्ह वेगवेगळी असली तरी तुम्ही आशीर्वाद देण्याची त्या ठिकाणी भूमिका व्यक्त केली आहे. आणि म्हणून लोकसभेला तुम्ही सांगितल्यानंतर महाविकास आघाडीच्या काँग्रेसच्या आपल्या आदरणीय ताईंच्या पाठीमागे आपण सगळ्यांनी तुमच्या आशीर्वादाच्या जोरावर 45,500 मताचे मताधिक्य देण्याची भूमिका त्या ठिकाणी पार पाडली. आणि या केलेल्या प्रामाणिक कामाच्या जोरावरच आपण महाविकास आघाडीकडे उमेदवारी त्या ठिकाणी मागतोय. महाविकास आघाडीला देखील आपल्या तुमच्या सगळ्यांच्या या मतदारसंघातल्या गावोगाव, गणेशवाडी असेल किंवा आजूबाजूच्या सगळ्या गावांच्या मनाचा, इथल्या भावनेचा त्या ठिकाणी कानोसा घेऊन आदरच त्या ठिकाणी करून आपला सकारात्मक विचार करावा लागेल. व तो विचार करण्यापूर्वी आपल्या माणसाचा आशीर्वाद आणि पाठबळ असल्यानंतर येणाऱ्या कुठल्याही परिस्थितीला तोंड देण्याचा त्या ठिकाणी आपल्या मनामध्ये शक्ती येते. यासाठी या जनआशीर्वाद यात्रेच्या निमित्तानं मी आपल्यासमोर उभा आहे. आपण नक्की त्या ठिकाणी आशीर्वाद द्यावा.
आपण दिलेल्या आशीर्वादाला, पाठबळाला आम्ही कधीच त्या ठिकाणी तडा जाऊ देणार नाही. ना कधी तुमच्या मनामध्ये चुकीच्या माणसाला त्या ठिकाणी मतदान केलं ही पश्चातापाची भावना देखील कधीच येऊ देणार नाही. एवढंच या निमित्तानं गणेशवाडी गावातल्या वडीलधारी तमाम मायबाप जनतेला त्या ठिकाणी करतो. मी आपण उपस्थित राहिला त्याबद्दल मनापासून, अंतकरणापासून मी आपल्या सर्वांचं या पडत्या पावसात देखील आपण उपस्थित राहिला त्याबद्दल आभार व्यक्त करून मी माझं मनोगत त्या ठिकाणी थांबवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.